रामकृष्ण हरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, महाविकास आघाडीचा खेळ खंडोबा होऊन सुद्धा जागा वाटपाचा त्यांचा फॉर्म्युला ठरताना दिसत नाही आणि त्या जागा वाटपामध्ये vanchit bahujan aghadiला सन्मानपूर्वक जागा देतील असंही वाटत नाही. जवळपास प्रत्येक जाग्यावर त्यांच्यातच रस्सीखेच सुरू आहे. महाराष्ट्रातील जनता भारतीय जनता पार्टीच्या विरोधात आहे, पण याचा अर्थ असा नाही की जनता महाविकास आघाडी सोबत आहे. सी वोटर सर्वे यावर महाविकास आघाडीने हुरळून जाऊ नये. जनता सध्या फक्त सक्षम पर्याय शोधत आहे. माननीय prakash ambedkar साहेब महाविकास आघाडीमध्ये जर गेले तर जनतेच्या मनामध्ये एक आशा तयार होईल, कोणीतरी एक इमानदार यांच्यामध्ये आहे, कोणीतरी एक आहे जो न्याय देण्याचं काम करेल, पण तिथं सन्मानपूर्वक जागा त्यांना भेटणं आवश्यक आहे. असं होताना दिसत नाही, म्हणूनच ते वेगळा विचार करत आहेत. त्यामुळेच माननीय prakash ambedkar साहेब वेगळे पक्ष जोडण्याच्या तयारीत आहेत. भारतीय जनता पार्टीसारखा जगातील सर्वात मोठा पक्ष, याला मित्रपक्षांची गरज लागते. मग vanchit bahujan aghadiने असे नवीन मित्र जोडले तर त्यामध्ये काहीही गैर नाही. मित्रांनो, बहुपक्षीय लोकशाहीमध्ये हे करावंच लागणार आहे. अशामध्ये महाविकास आघाडीसोबत जर जुळलं तर चांगलंच आहे, पण समजा नाही जुळलं तर पर्याय काय असावा याचा विचार सुद्धा होणं गरजेचं आहे. अशा वेळी vanchit bahujan aghadiने एकटं न लढता काही छोटाल्या पक्षांसोबत युती करणं गरजेचं आहे. असं झालं तर महाराष्ट्रात तिसरी शक्ती उदयास येईल आणि या तिसऱ्या शक्तीला एवढं महत्त्व प्राप्त होईल की या तिसऱ्या युतीला विचारात घेतल्याशिवाय सत्ता स्थापन करता येणार नाही. vanchit bahujan aghadiने वेगवेगळ्या जात समूहाचे नेते एकत्र करून आघाडी बनवणं गरजेचं आहे. अशामध्ये vanchit bahujan aghadi, mahadev jankar यांचा राष्ट्रीय समाज पक्ष आणि sambhaji brigadeची जर युती झाली आणि सोबत muslim समाज, तर एक नवीन सक्षम पर्याय तयार होऊ शकतो. हा पर्याय इतका मजबूत असेल की याची कोणीही कल्पना करू शकणार नाही. यामध्ये असे छोटाले घटक अजून जोडण्यात यावेत. छगन भुजबळ यासोबत येणार नाहीत, त्यामुळे टी पी मुंडे आणि प्रकाश शेंडगेंना सोबत घेण्याची चूक करू नये. छगन भुजबळ आले तर त्याचा फायदा होईल, पण ते येणार नाहीत. टी पी मुंडे आणि प्रकाश शेंडगेवर मराठा समाज नाराज आहे. mahadev jankar यांच्यावर कोणीही नाराज नाही. मराठा, धनगर आणि सर्वच समाजासोबत mahadev jankar यांचे चांगले वैचारिक संबंध आहेत. sambhaji brigade सोबत ही खूप मोठा जनाधार आहे आणि ही एकत्रित ताकद पाहून तो जनाधार नक्कीच या नवीन आघाडीसोबत येऊ शकतो. आता इतर अनेक जात समूहांचे नेते आणि माननीय prakash ambedkar साहेब यांचे चांगले संबंध आहेत, त्यामुळे ते सर्व सोबत घेतले तर एक सक्षम पर्याय शंभर टक्के या महाराष्ट्रामध्ये तयार होणार आहे. हा केवळ पर्यायच नाही तर निवडून येणारा पर्याय आहे व सत्तेपर्यंत जाणारा पर्याय आहे. फक्त याचं इम्प्लिमेंटेशन कसं होतं यावर हे अवलंबून आहे.
मित्रांनो, खरं तर sambhaji raje chhatrapati या नवीन युतीसोबत जर आले तर यामध्ये सोन्याहून पिवळं होईल, परंतु संभाजी महाराज नेमकं कोणत्या भूमिकेत आहेत तेच कळायला मार्ग नाही. जर असं झालं तर मग मात्र सत्ता कोणीच रोखू शकणार नाही. छत्रपती संभाजीराजे जर आले तर मराठा समाजातील खूप मोठं मतदान ट्रान्सफर होईल. Maratha, O B C, S C, S T अशा सर्व वर्गाचं समतोल असणारं हे नवीन समीकरण उदयास येईल. मित्रांनो, या केवळ कल्पना नाहीत किंवा केवळ व्हिडिओ बनवायचा म्हणून केलेला उपद्व्याप नसून हे वास्तव आहे. ही जनतेच्या मनातील इच्छा आहे. माननीय Prakash Ambedkar साहेब आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या मनात सुद्धा याबद्दलचा विचार असू शकतो, परंतु कोणीतरी हे समीकरण मांडणं आवश्यक आहे. महाविकास आघाडीचं समीकरण होण्या अगोदर असंच तुमच्या माझ्यासारख्याने सोशल मीडियात हे समीकरण मांडलं होतं. लोकांनी ते समीकरण मांडलं आणि नंतर महाविकास आघाडी अस्तित्वात आली. आजही जी लोकांची भावना आहे, जो जनमानसांचा आवाज आहे, तेच मांडण्याचा मी प्रयत्न करत आहे. यामध्ये कुठेही अतिशयोक्ती नसून वास्तव आहे. जनता सक्षम पर्याय पाहत आहे. तुमच्या माझ्यासारखे सर्वसामान्य हा पर्याय देऊ शकत नाहीत. मग समाजामध्ये आपल्या विचारांचे जे आहेत त्यांच्या पाठीमागे राहून त्यांचे हात मजबूत करण्याचं काम मात्र आपण करू शकतो. आपल्याच्याने जेवढं शक्य आहे त्या पद्धतीचा आपण विचार करून आपल्या विचारांचं राज्य निर्माण करण्याचा प्रयत्न करूयात. या सर्व बाबतीत तुमचं मत नक्की कळवा. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.